नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण शेतकरी दिन विषयी छोटासा निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा आपण अन्नाचा एक तुकडा घेतो तेव्हा आपल्या अन्न उत्पादक शेतकऱ्यांच्या देशाच्या प्रगतीत मोठा वाटा आहे असे आपल्याला वाटते का? 1964मध्ये देशाचे पंतप्रधान झालेले लाल बहादूर शास्त्री यांच्या मते असे मत होते की देशाची सुरक्षा, स्वावलंबन आणि समृद्धी केवळ नाही सैनिक आणि शस्त्रावरच नव्हे तर शेतकरी आणि कामगारावरही आधारित आहे. त्यामुळेच त्यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला होता. आपण अन्नाशिवाय जगू शकत नाही हे सांगण्याची गरज नाही आणि आपल्याला जे अन्न मिळते ते बहुतेक धान्य, कडधान्य आणि शेतकऱ्यांनी पिकवलेल्या फळे आणि भाज्यामधूनच मिळते. शेतात काबाड कष्ट करून शेतकरी जे उत्पन्न करतात त्यावर पोट भरतात. शेतकऱ्यांशिवाय आपण जगू शकणार नाही. शेतकरी दिन वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या तारखांना साजरा केला जातो. तर आपल्या देशात दरवर्षी 23 डिसेंबरला शेतकरी दिवस साजरा केला जातो.
देशाचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरण सिंग होते, जे स्वतः शेतकरी कुटुंबातील होते. शेतकऱ्यांचा मसिहा मानले जाणारे चौधरी चरण सिंह यांचा जन्म 23 डिसेंबर 1902 रोजी झाला. 23 डिसेंबरला त्यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी दिन साजरा केला जातो. खरे तर भारतीय शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्याचे श्रेय त्यांना जाते. स्वतः शेतकरी कुटुंबातील असल्याने त्यांना शेतकऱ्यांच्या समस्या आणि परिस्थितीची चांगली जाण होती. त्यामुळेच त्यांना शेतकऱ्यांसाठी अनेक सुधारणेची कामे केली त्यांनी. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात कृषी क्षेत्राच्या उन्नतीसाठी आणि कल्याणासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्यासाठी अनेक शेतकरी हिताची धोरणे तयार करण्यात आली. चौधरी चरण सिंग हे फार कमी काळ पंतप्रधान असतानाही त्यांनी भारतीय शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कठोर परिश्रम घेतले. एवढेच नाही तर त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या आणि 2001मध्ये सरकारने चौधरी चरण सिंग यांचा वाढदिवस किसान दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. देशातील शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या अग्रगण्यापैकी एक चौधरी चरण सिंग यांच्या समारंभासाठी हा दिवस खास निवडण्यात आला होता. अर्थव्यवस्थेत भारतीय शेतकऱ्यांची भूमिका लक्षात ठेवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, कारण त्यांनी लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे प्रश्न समोर आणण्यात मोलाचे योगदान दिले होते. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी नेहमीच लढा दिला होता. आज आपण शेतकरी दिवसाबद्दल छोटासा निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.